शेतकरी मित्रांनो नमस्कार. व्हिडिओमध्ये दिसणारी हळद शेतकरी श्री गजानन बकाल साहेब, मुगळा, मालेगाव, वाशिम यांची असून संपूर्ण हळदीला स्वर्गीय डॉक्टर कृष्णचंद्रा साहेब यांची सर्व औषधे जसे वेस्ट डिकंपोजर, enhancer, वॅम, ट्रायकोडर्मा, इकोफंगी, कवच आणि you pro या औषधांची दर पंधरा दिवसाला फवारणीमधून, आळवणीमधून एकरी दोनशे लिटर याप्रमाणे औषधं देणे सुरू आहे. शेतकरी मित्रांनो, संपूर्ण हळदीच्या प्लॉटचे निरीक्षण केल्यानंतर आपणास दिसून येईल की हळदीची पाने रुंद असून हळद निकोप वाढलेली असून हळदीच्या कंदामध्ये आणि हळदीच्या मुळीमध्ये सडगलन, मरकूज, करपा, पानांवर चुरडामुरडा, फळमाशी, डंकमाशी, मच्छर, कोणताही किडींचा प्रादुर्भाव या हळदीवर दिसून येत नाही. तरी माझी सर्व शेतकरी मित्रांना विनंती आहे, त्यांनीही कमी खर्चात जैविक शेती करावी. रासायनिक खते, औषधे, कीटकनाशके यांचा खर्च वाचवावा, बचत करावी आणि स्वर्गीय डॉक्टर कृष्णचंद्रा साहेब यांची सर्व औषधे वापरून कमी खर्चात आयुष्यभर जैविक शेती करावी. तरी आपणास सर्व डी के सी औषधे व पीक नियोजनासाठी स्क्रीनवर दिलेल्या संपर्क क्रमांकांवर संपर्क साधावा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.